नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची आनंदाची बातमी. कापूस बाजार भाव जाहीर झालेले असून आपल्याकडे काही बाजार समितीचे बाजारभाव आलेले आहेत. तर बघूया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, बाजार समिती आहे फुलंब्री, आवक झालेली दोनशे सत्याहत्तर क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर आहे सात हजार पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार आठशे पन्नास रुपये. बाजार समिती आहे पुलगाव, आवक झालेली आहे पाच हजार दोनशे पन्नास क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे एक आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार नऊशे पन्नास रुपये. बाजार समिती सिंधी सेलू, आवक झालेली आहे एक हजार दहा क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर आहे सात हजार पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती आहे हिंगणा, आवक झालेली सतरा क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती आहे देऊळगाव राजा, आवक झालेली तीन हजार आठशे क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आहे सात हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक झालेली एकशे वीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार नऊशे नव्याण्णव, जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार एकशे नव्याण्णव रुपये. बाजार समिती अकोला, आवक झालेली दोनशे एकोणचाळीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार नऊशे एकोणपन्नास, जास्तीत जास्त दर आहे सात हजार वीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार नऊशे चौऱ्याऐंशी रुपये. बाजार समिती भद्रावती, आवक झालेली आठशे चौतीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे तीस, जास्तीत जास्त दर आहे सात हजार वीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार नऊशे पंचवीस रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.